चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
हाकेच्या अंतरावर झाडालगत पडली वीज. कोथळीतील आंबी गल्लीतील बघणाऱ्यांची उडाली भंबेरी. इलेक्ट्रॉनिक वस्तूचे एक लाख रुपयाचे नुकसान. सोमवार दिनांक तेवीस रोजी दुपारी बाराच्या दरम्यान कोथळी, तालुका शिरोळ व परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. अचानक दोन व तीन वेळा विजेचा जोरदार कडकडाट सुरू झाल्याचा आवाज आला, परंतु नेमकी वीज कुठे पडली हे कुणाला कळले नव्हते. परंतु गावाच्या पश्चिमेस आंबी गल्लीतील नारळाच्या झाडाच्या लगत वीज पडली होती. तो विजेचा लक्क प्रकाश आणि मोठा आवाज आंबी गल्लीतील रहिवाशांनी अनुभवला. घरातील विद्युत उपकरणे बंद पडल्याने सुमारे एक लाख रुपयाचे नुकसान झाले. सोमवार असल्याने वीज वितरण कंपनीने कामानिमित्त सकाळी नऊ ते सायंकाळी सात वीज पुरवठा बंद ठेवला होता. वीज पुरवठा बंद असतानाच दुपारच्या दरम्यान वीज पडल्याची घटना घडली. रात्री सात वाजता वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर गल्लीतील टीव्ही, इन्व्हर्टर असे अन्य इलेक्ट्रॉनिक संच बंद पडल्याचा प्रकार लक्षात आला. अनेकदा विजेचा कडकडाट ऐकायला येतो, परंतु यावेळेचा कडकडाट हा साधारण नव्हता. अतिशय मोठ्या प्रमाणात वीज पडल्याने सर्वांचे लक्ष वेधले होते व लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सर्वजणच भयभीत झाले होते. अण्णा अण्णासो आंबी, प्रकाश साळुंके, संदीप मगदूम, संजय माळी, अक्षय आंबी आदींच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब झाल्या आहेत. दरम्यान या घटनेबाबत वीज वितरण कंपनीचे कोथळी येथील कनिष्ठ अभियंता अनिल गांडोळे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, विद्युत पुरवठा सुरळीत नसला तरी विजेमुळे असे प्रकार होऊ शकतात. घरावरती अर्थ रॉड बसवायला पाहिजे. त्याचबरोबर घरातील मीटर लगत E L C B, R C C B प्रोटेक्शनसाठी बसवले पाहिजेत, जेणेकरून अशावेळी हे ट्रिप होऊन इलेक्ट्रॉनिक उपकरणाचे नुकसान टळेल. हे बसवल्याने पूर्ण घरासहित माणसांचेही संरक्षण होते. नुकसान झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूचे इन्शुरन्स असल्यास भरपाई मिळू शकते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.